प्रधानमंत्री आवास योजना शहरी टू पॉईंट झिरो अंतर्गत खेड तालुक्यातील रोहकल येथील गायरान गट क्रमांक दोनशे वीस मधील पंधरा पूर्णांक शहात्तर हेक्टर ही शासकीय जमीन म्हाडाला वाटप करण्याबाबत पुणे म्हाडाकडून जिल्हाधिकारी पुणे यांच्याकडे मागणी केलेली आहे. याबाबत शासनाने ग्रामस्थ व ग्रामपंचायत यांच्याशी कुठलीही चर्चा किंवा संवाद साधलेला नाही. त्यामुळे सदर प्रकल्पासाठी गायरान जागा देण्यास ग्रामपंचायत व ग्रामस्थ रोहकल यांनी तीव्र विरोध केला आहे.
प्रधानमंत्री आवास योजना शहरी दोन च्या अंतर्गत गृहनिर्माणासाठी मौजे रोहकल, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील गट क्रमांक दोनशे वीस यांशी क्षेत्र पंधरा पॉईंट शे शहात्तर हेक्टर क्षेत्र हे वाटप करण्याबाबत माननीय जिल्हाधिकारी यांना म्हाडा पुणे यांनी दिलेलं आहे. सदर जागेमध्ये हा प्रकल्प होत आहे, परंतु हा प्रकल्प होत असताना ग्रामपंचायत रोहकलने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये सार्वजनिक प्रयोजनासाठी ही जागा ग्रामपंचायतीस मिळावी यासाठी पत्रव्यवहार केलेला आहे. तरी या गायरान जागेमध्ये सुमारे दीडशेहून अधिक लोकसंख्या असलेली ठाकरवाडी आहे. या ठिकाणी आमची स्मशानभूमी आहे आणि या ठिकाणी बैलगाडा घाट आहे आणि या गायरानमध्ये आम्ही सामाजिक वर्णी वनीकरणातून जवळपास तीन हजार तीनशे झाडे लावलेली आहेत. त्याच्यामुळं आमचा या प्रकल्पास पूर्णपणे विरोध आहे. त्याच्यामुळं आम्ही या संदर्भात या विभागाचे माजी खासदार आणि अध्यक्ष म्हाडा पुणे श्री शिवाजीदादा आढळराव पाटील यांची भेट घेतलेली आहे. त्यांनी आम्हाला बुधवारी किंवा शुक्रवारी म्हाडा पुणे आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी आणि ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत यांची संयुक्त बैठक लावून यावर तोडगा काढू असं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं ही जी जागा आहे ही जागा देण्यास ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांचा तीव्र विरोध आहे.